Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आज आपल्या आजीचा मृत्यू झालेला आहे. आपण मागील दोन दिवसापासून kaij तहसील कार्यालयासमोर बसलेला आहात, तर नेमका आजीचा मृत्यू कशामुळे झालाय, काय सांगाल त्याबद्दल?
तिथं उपोषणाला बसल्यामुळं awada कंपनीच्या आमच्या तार चाललेली आहे, तिथून रानातून पोल चाललेले आहेत. त्यांनी सरळ घेऊन जा म्हणून त्या आजीने आमच्या टेन्शन घेतलं, दहशत खाऊन आज आजीचा अंतिम हे झाला. दवाखान्यात नेलं, दवाखान्यात सांगितलं की आजी गेल्या म्हणून.
आजी इथं ब- उपोषणाला बसलेल्या होत्या का?
हो, इथं बसलेल्या होत्या, पाठीमागं बसलेल्या होत्या, इथं झोपलेल्या.
झोपलेल्या होत्या
हा.
हा,
घरी कोणीच नाही, सगळेच घर
सगळं घरदार इथंच आहे.
तर प्रशासनातील अधिकारी काय तुमच्याकडे आले होते का? हे आजीची अशी घटना झालेली, तुम्ही त्यांना काय माहिती दिलेली आहे का?
काहीच नाही, कोणीच नाही आलं.
कुणी आलेलं नाही, काही नाही, काही माहिती दिलेली नाही, काय कुणाला द्यायची माहिती आहे? असे पण
ती म्हणतात आमच्याकडे नाहीये, आमच्याकडे नाहीये म्हणते तुमचं.
आजीने कशाची भीती घेतली घेतली होती नेमकी?
awada कंपनी ताराची
ताराचे दहशत घेतली,
आपल्या awada कंपनीची
त्या घरा शेजारपासून घरापासूनच चाललेली तार, त्याच्यामुळे ते म्हणते की सरळ जाऊ द्या तार, किती आडवे तिडवे घालायला लागले इकडे राहणार, त्याच्यामुळे आजीनं दहशत घेतलेली.
काय त्या awada कंपनीच्या माणसाची आणि तुमची काय काय भांडण बिंडणं काय झालेली होती काय?
भांडणं म्हणजे काय, नुसतं केस करते तर हे करते, धमक्या देते, तर गाड्या येते नमुन्याच्या येतात, रोज माणसं आलं का आलं येते, तर आम्ही असेच नेणार असेच हे police स्टेशनला केस करतात.
त्यांनी आधी दोन दिवसांनी केस करते police स्टेशनला, खोटे केस करून
त्या टायमिंगमध्ये आम्ही हजर नसताना बी आमच्यावर गुन्हे दाखल केलेले त्यांनी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की तुम्ही बाहेर असताना तुमच्या कुटुंबासोबत आवादी कंपनीचे अधिकारी कर्मचारी हे दमदाटी करून तुम्हाला धमक्या देतात, असा तुमचा आरोप आहे का?
हा हा बाया माणसाला दमदाटी करून हे करून असं तसं हे करून आम्ही अशी सरळ जाणार असं म्हणून हे करतात. गाडी माणसं जागेवर हातावर बसतात कोणी.
असं
पहिला सर्वे तिथून न्या म्हणायचं.
काय सर्वे आहे.
हा, त्यांनी पहिला जी सर्वे केलेला आहे,
हा, तिथून न्या म्हणायचं. नाही नाही, मी त्यांना बोलायलो, तुम्हाला नाही, त्यांना बोलायलो.
पहिले त्यांना सगळं
पहिला सर्वे झालेला जसा आहे तसा त्यांनी जावं, आमचं दुसरं काहीच नाही.
police स्टेशनला गेलो, police स्टेशन म्हणतंय आमच्याकडे नाही, तहसीलला गेलो तहसील म्हणतंय आमच्याकडे नाही, जायचं कुणाकडे आम्ही?
तुमचं बंद करा, तुम्हाला बोलायचं तर समोर येऊन बोला ना.
आता एक तास झाला आमची म्हातारी इथं येऊन, पण कोणत्याही लोकांनी आणखीन आम्हाला भेट दिलेली नाही.
इथं बोला, तुमचाच कालवा इकडे यायला लागला.
त्यांचीच माय बहीण असती तर असे बसले असते का? कसलीच भेट दिलेली नाही, तर काही तक्रार आमची घेतलेली नाही. आमचा माणूस मरून देखील त्यांना काही कदर नाही. या awada कंपनीने आमच्या माणसं मारायला सुरुवात केलेली आहे. ह्याच्यावर दखल कुणी घ्यायची? शासन घेत नाही, police स्टेशन घेत नाही, तहसील घेत नाही आणि awada कंपनीवाले सुद्धा येत नाहीत. धमक्या देतात आणि जाऊन बसतात. आम्ही police लावतात, आमच्या माणसं मध्ये घेतात, मध्ये नेऊन बसवतात. परत आम्ही कसं तरी विनवंती करून ती माणसं बाहेर काढतो, तरीही कसलं लक्ष देत नाही प्रशासन.
नेमका हे आजीचा प्रेत इथं कशामुळे तुम्ही आणून ठेवले आता?
आजीचं प्रेत आता असं तर ही करीना गेले तर काय आता काय करणार आहे त्याच्यावर?
आम्ही काय करायचं आम्ही आता?
आमच्या सगळेच माणसं इथं आहेत, कुणी आमच्याकडे दखल घेईना, तिथं हजर कुणी होईना, काय करावं नेऊन तरी?
त्यांनी आमच्या awada कंपनीनं आमच्या सरळ न्यावी, आम्ही त्याच्याशिवाय प्रेतच उतरणार नाही.
आज त्या मसाजोगची घटना घडलेली आहे देशमुख साहेबांची, तशी ही घटना घडलीच नाही बी, तरी तुम्ही दखल द्यायला कुणी तयार नाही ना या ठिकाणी.
आम्हाला त्याच्याकडे लोकांचं.
खरं सांगितलं घरी झालं.
जय हिंद, जय.